Vidhan Parishad निवडणुकीतून उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता. मात्र 12 पैकी एकाही उमेदवाराने माघार घेतलेली नाहीये. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीची चुरस चांगलीच वाढलेली आहे. विधान परिषद निवडणुकीच्या लढतीचाच आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
रोहितजी, आमच्याकडे डकवर्थ लुईसचा नियम आहे. कोण निवडून येईल आणि कोण सरकार स्थापन करेल आणि कुठे ॲव्हरेजवर कोणाचा विजय होईल हे सांगता येत नाही. पण हे जरी असलं तरी देखील आज आम्ही सगळे एकत्रित आहोत. तुम्ही बघा, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच भाव आहे आणि तो भाव आपला भारत जिंकलाय आणि तुम्ही तो जिंकवलाय.
अशीच काहीशी परिस्थिती विधान परिषदेच्या निवडणुकीत झाली आहे. विधान परिषदेची निवडणूक होणारच यावर आता शिक्कामोर्तब झालंय. 11 जागांसाठी 12 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीतही डकवर्थ लुईस नियमाप्रमाणेच कधीही कुणाचाही विजय होऊ शकतो. महायुतीचे 9 उमेदवार तर महाविकास आघाडीचे 3 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. भाजपकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, अमित गोरखे आणि योगेश टिळेकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटानं माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना संधी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांना मैदानात उतरवलंय. दुसरीकडे काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना मैदानात उतरवलंय. शिवसेना ठाकरे गटानं मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटानं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय.
की प्रत्येकाला सेफ झोनमध्ये निवडून यायचं आहे आणि मग सेफ झोनमध्ये जर प्रत्येक उमेदवाराला निवडून यायचं असेल तर ज्यांच्याकडे कोटा आहे ते पहिल्यांदा आपल्या सेफ झोनमध्ये आपले उमेदवार सुरक्षित करतील आणि मग फिरवाफिरवीचा भाग हा नंतरचा आहे. आणि म्हणून मला वाटतं की यामध्ये 9 उमेदवार याला काही सुद्धा अडचणीला असं मला वाटत.
त्यांच्याजवळ तेवढी मतच नाही आहे, त्यामुळे त्यांचा प्रॉब्लेमच आहे. आमचे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
विधानसभेत पुरेसं संख्याबळ नसतानाही महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार रिंगणात उतरवलाय. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. भाजपचे 103 आमदार असून अपक्ष आणि छोट्या पक्षांच्या मदतीनं भाजपचे 5 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. शिंदे गटाकडे स्वतःचे 39 आमदार आहेत. त्यांना दुसऱ्या उमेदवाराच्या विजयासाठी 7 मतांची गरज आहे. अजित पवार गटाकडे 40 आमदारांचं पाठबळ असून दुसऱ्या उमेदवाराच्या विजयासाठी 6 मतांची गरज आहे. दुसरीकडे 36 आमदार असलेल्या काँग्रेसच्या प्रज्ञा सातव सहज निवडून येतील. काँग्रेसची अतिरिक्त 14 मतं कुणाला मिळतात यावर मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटलांचं भवितव्य अवलंबून आहे.
9 उमेदवारांना निवडून आणण्याकरता जी मतं लागतात ती आमच्याकडे आहेत. महाविकास आघाडीने एक अधिकचा उमेदवार उभा केलेला आहे, त्यामुळे त्यांना जर घोडेबाजार करायचा असेल तर ते उमेदवार ठेवतील, तो करायचा नसेल तर ते उमेदवार परत घेतील. मला पूर्ण विश्वास आहे की महायुतीचे 9ही उमेदवार निवडून येतील.
घोडेबाजार करणारीच लोक घोडेबाजाराची चर्चा करतात आहे. त्यांची जी संख्या आपण पाहिली 8 उमेदवारांसाठी बरोबर आहे, पण जो 9वा उमेदवार त्यांनी टाकला त्याला 20-25 मतं आणणार कुठून हे लोक?
मतांसाठी रस्सीखेच सुरू असल्यानं घोडेबाजाराची दाट शक्यता आहे. ठाकरे आणि पवारांनी काही आमदारांसाठी परतीच्या वाटा खुल्या केल्या, त्यामुळे शिंदे आणि अजितदादांसमोर नाराज आमदारांना रोखण्याचं मोठं आव्हान आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार हे आव्हान पेलणार की विधान परिषद निवडणुकीतनं पुन्हा एकदा राजकीय भूकंप पाहायला मिळणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.